नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांची वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील कान्हे फाटा येथील मटका अड्ड्यांवर धडक कारवाई. रोख रकमेसह 1 लाखांचा मुद्देमाल जप्त, 7 जणांविरुद्ध गुन्हा नोंद. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागातील अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत अशी माहिती मिळाली की वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील कान्हे फाटा येथे अवैधरित्या मटका अड्डा सुरू आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी दिनांक 7 जून रोजी त्यांच्या पथकाला मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पाठवले असता कान्हे फाटा येथे रेल्वे स्टेशन जवळ आबा सातकर यांच्या चाळीतील खोलीसमोरील मोकळ्या जागेत टाकलेल्या छाप्यामध्ये काळूराम पांडुरंग लालगुडे, वय वर्ष 31, राहणार कुसगाव, तालुका मावळ, कृष्णा धारोबा जाधव, वय वर्ष 24, राहणार कान्हेफाटा, तालुका मावळ, किसन जवेरी कोळी, वय वर्ष 65, राहणार कान्हेफाटा, तालुका मावळ, विलास सोपान बोराडे, वय वर्ष 58, राहणार कान्हेफाटा, तालुका मावळ, विजय किसन यादव, वय वर्ष 32, राहणार कामशेत, तालुका मावळ, राकेश चाकूप्रसाद यादव, वय वर्ष 58, राहणार कान्हेफाटा, तालुका मावळ
हे कल्याण नावाचा मटका खेळताना मिळून आले असून त्यांच्याकडे केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा मटका अड्डा हा इसम मदन वाजे, राहणार तळेगाव दाभाडे हा चालवत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर इसमांच्या ताब्यातून रोख रकमेसह एकूण 92,890 रुपये एवढ्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियमचे विविध कलमान्वये वर नमूद 7 जणांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास वडगाव मावळ पोलीस करत आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, police sub inspector Shubham Chavan, police हवालदार अंकुश नायकुडे, नितेश बंटी कवडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश येळवंडे व वडगाव मावळ पोलीस स्टेशनकडील पोलीस पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.